श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे रामनवमी विशेष. रामनवमी हा उत्सव साजरा करण्यामागील इतिहास, महत्त्व, उत्सव साजरा करण्याची योग्य पद्धत, त्रेतायुगातील आणि कलियुगातील रामनवमी यांच्यातील फरक आणि रामनवमीचा अर्थ अशा वैशिष्ट्यपूर्ण माहितीसह हा व्हिडिओ जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे. रामनवमी हा उत्सव चैत्र शुद्ध नवमी या तिथीला साजरा करतात. श्री विष्णूंचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मप्रित्यर्थ रामनवमी साजरी करतात. याच दिवशी पुष्य नक्षत्रावर अयोध्येत श्री रामचंद्रांचा जन्म झाला. वेगवेगळ्या देवता आणि त्यांचे विविध अवतार यांच्या जन्मतिथीला त्यांचे तत्व भूतलावर जास्तीत जास्त प्रमाणात कार्यरत असते आणि याच नियमाप्रमाणे श्री रामनवमी या दिवशी श्रीरामतत्व नेहमीपेक्षा एक सहस्र पटीने जास्त कार्यरत असते. म्हणूनच या दिवशी श्रीरामांचा नामजप तसेच श्रीरामांची अन्य उपासना भावपूर्ण केल्यास श्रीरामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळू शकतो. रामनवमी हा उत्सव सात्विकतेने आणि भावपूर्ण होण्यासाठी काही गोष्टी अवश्य करा, जशा की स्त्रियांनी नऊवारी साडी आणि पुरुषांनी सदरा, धोतर अशी सात्विक वस्त्रे परिधान करावी आणि नंतरच रामनवमी उत्सवात सहभाग घ्यावा. विद्यार्थ्यांनी श्रीरामरक्षा स्तोत्र, अखंड रामनाम जप असे उपक्रम करावेत. उत्सवाच्या ठिकाणी कर्णकर्कश संगीत लावणे, विद्युत रोषणाईचा झगमगाट यासारख्या रजतम निर्माण करणाऱ्या कृती टाळाव्यात. रामनवमीच्या मिरवणुकीत टाळ, मृदंग अशी सात्विक वाद्ये वाजवावीत. बहुतेक राम मंदिरातून चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस हा उत्सव चालतो. रामायणाचे पारायण, कथाकीर्तन आणि राममूर्तीला विविध शृंगार अशा प्रकारे हा उत्सव साजरा होत असतो. नवमीच्या दिवशी दुपारी रामजन्माचे कीर्तन होते. दुपारच्या वेळी कुंची, कुंची म्हणजे बाळाच्या डोक्याला बांधायचे एक वस्त्र जे की बाळाच्या पाठीपर्यंत असते, अशी कुंची घातलेला एक नारळ पाळण्यात ठेवतात आणि त्याला श्रीराम समजून तो पाळणा हलवतात आणि भक्तमंडळी त्यावर गुलाल व फुले उधळतात. यानंतर श्रीरामांचा पाळणा म्हटला जातो. रामजन्माचे गीत म्हणजेच पाळणा. त्यानंतर श्रीरामांच्या मूर्तीची पूजा करतात आणि प्रसाद म्हणून सुंठवडा देतात. काही ठिकाणी सुंठवड्याबरोबर महाप्रसादही असतो, त्याचेही वाटप भक्तमंडळी करतात.
रामनवमी उत्सव साजरा करण्याचे विशेष महत्त्व आहे. ते असे, त्रेतायुगात जेव्हा रामजन्म झाला तेव्हा श्रीरामतत्वयुक्त विष्णुतत्व पृथ्वीवर आल्यामुळे या घटनेचा शंभर टक्के सात्विक परिणाम ब्रह्मांडावर झाला. त्यानंतर प्रत्येक वर्षी येणाऱ्या चैत्रशुद्ध नवमीला ब्रह्मांडातील वातावरणात रामतत्वाचे प्रक्षेपण होऊ लागले आणि वातावरण सात्विक आणि चैतन्यमय बनवण्यासाठी विष्णुलोकातून श्रीरामतत्वयुक्त विष्णुतत्व भूलोकाच्या दिशेने येऊ लागले. त्याच दिवशी श्रीरामांचा अंशात्मक जन्म होतो आणि याचा परिणाम वर्षभर राहतो. त्यामुळे ब्रह्मांडात रामतत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य राहते आणि याचमुळे उत्सवात सहभागी होणारे जीव आपापले कार्य चांगल्या प्रकारे करू शकतात. स्वतः श्रीकृष्ण म्हणतात, रामनवमी म्हणजे संपूर्ण पृथ्वीवर स्वतःत तसेच सर्व साधकांमध्ये रामराज्याची स्थापना करणे होय. श्रीराम जय राम जय जय राम.